नमस्कार. आज आषाढ शुक्ल द्वादशी शके एकोणीसशे एकोणचाळीस सादर करत आहोत thanevarta. ठळक घडामोडी. स्वाईन फ्लूचा जिल्ह्यात धसका. वस्तू आणि सेवा कराच्या नावाखाली छापील किमतीपेक्षा अधिक दर आकारणाऱ्यांविरुद्ध थेट तक्रार करण्याचं आवाहन आणि पहिलं लग्न झालं असतानाही दुसरं लग्न करण्याप्रकरणी नवरदेवासह पालकांनाही अटक करण्याचे न्यायालयाचे आदेश. या आणि इतर घडामोडी विस्तृतपणे पण काही क्षणातच.
thanevarta पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी सव्वा नऊ पासून रात्री सव्वा नऊ पर्यंत thanevarta ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
thanevarta आता संकेतस्थळावर देखील. thanevarta डॉट कॉम वर क्लिक करा आणि ठाण्याच्या घडामोडी जाणून घ्या. ठाण्यातील पहिलं ऑनलाईन माध्यम thanevarta डॉट कॉम. श्रीस्थानक वाहिनी ठाण्याची स्वतःची वाहिनी. ठाण्यातील घडामोडी, कार्यक्रम, वादविवाद, अगदी गाणी, नाटकं याचा आनंद घर बसल्या. पहा श्रीस्थानक वाहिनी, आपल्या ठाण्याचं हक्काचं व्यासपीठ श्रीस्थानक वाहिनी.
जिल्ह्यातील नागरिकांनी स्वाईन फ्लूचा धसका घेतला असून जिल्ह्यात स्वाईन फ्लूची तपासणी करणाऱ्यांचा आकडा एक लाखाच्या वर गेला आहे. त्यामध्ये दोनशे बेचाळीस जणांना स्वाईन फ्लू झाला आहे. जिल्ह्यातील सहा महापालिकांसह जिल्हा सामान्य रुग्णालयात स्वाईन फ्लूसाठी नऊ विशेष कक्ष स्थापन करण्यात आले आहेत. एक जानेवारीपासून एक लाख जणांनी फ्लू संदर्भात तपासणी केली आहे. त्यापैकी दोनशे ब्याऐंशी जणांना स्वाईन फ्लूची लागण होण्याची शक्यता आहे. लागण झालेल्या दोनशे बेचाळीस पैकी तेरा जणांचा मृत्यू झालाय, तर एकशे अठ्ठेचाळीस जण उपचार घेऊन घरी परतले असून एक्याऐंशी जण अजून उपचार घेत आहेत. ठाणे शहरामध्ये राबवण्यात येणाऱ्या इलेक्ट्रिक वाहन प्रकल्पांच्या विविध पर्यायांवर महापालिका आयुक्त संजीव जयस्वाल यांच्या उपस्थितीत चर्चा करण्यात आली. येत्या काही महिन्यात हा प्रकल्प कार्यान्वित होणार असून या प्रकल्पाच्या प्रचार आणि प्रसारासाठी आकर्षक योजना राबवण्याचा निर्णय घेतानाच सुरुवातीला दुचाकी, तीनचाकी किंवा चारचाकी वाहनांच्या पर्यायावरही चर्चा करण्यात आली. ठाणे शहरात इलेक्ट्रिकल वाहनांचा वापर वाढवण्याच्या दृष्टीनं शहरात विविध ठिकाणी चार्जिंग स्टेशनची उभारणी करणं आणि त्यासाठी विविध पर्यायांची चर्चा करण्यासाठी नागरी संशोधन केंद्रात विशेष बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं. या बैठकीला अतिरिक्त वाहतूक आयुक्त सहस्रबुद्धे, महाराष्ट्र विद्युत वितरण कंपनीचे कार्यकारी संचालक जलजारे, इलेक्ट्रिकल वाहनांचे उत्पादन करणाऱ्या राष्ट्रीय कंपन्यांचे प्रतिनिधी, आंतरराष्ट्रीय वित्तीय संस्थेचे सल्लागार उपस्थित होते.
या बैठकीमध्ये आंतरराष्ट्रीय वित्तीय संस्थेच्या वतीनं डेलाईट या कंपनीनं तयार केलेल्या सविस्तर अहवालावर चर्चा करण्यात आली. त्यामध्ये प्रामुख्यानं शहरात विविध ठिकाणी चार्जिंग स्टेशन्स उभारणे, त्यासाठी दुचाकी, तीनचाकी आणि चारचाकी इलेक्ट्रिकल वाहनांच्या पर्यायांवर चर्चा करण्यात आली. त्याचप्रमाणे या प्रकल्पाच्या तांत्रिक आणि कायदेविषयक बाबींवरही चर्चा करण्यात आली. यावेळी महापालिका आयुक्त संजीव जयस्वाल यांनी जास्तीत जास्त नागरिकांनी इलेक्ट्रिकल वाहनांचा वापर करावा यासाठी पहिल्या वर्षी चार्जिंगसाठी शंभर टक्के सवलत, दुसऱ्या वर्षी पन्नास टक्के आणि तिसऱ्या वर्षी पंचवीस टक्के सवलत देता येईल का यावरही विचार करता येईल असं सांगितलं. विद्यार्थ्यांना शालेय शिक्षण योग्य पद्धतीनं घेता यावं यासाठी आवश्यक पायाभूत सेवा सुविधांची पूर्तता करण्याचे आदेश महापौर मीनाक्षी शिंदे यांनी शाळा क्रमांक अठ्ठेचाळीस आणि पन्नास या शाळांच्या पाहणी दरम्यान प्रशासनाला दिले. स्थानिक नगरसेवकांच्या मागणीनुसार हा पाहणी दौरा आयोजित करण्यात आला होता. महापालिका शाळा क्रमांक अठ्ठेचाळीस आणि पन्नासची पाहणी करून शाळांच्या मुख्याध्यापिका रेखा भामरे आणि स्वाती तेवेकर यांच्याशी चर्चा करून शाळा क्रमांक अठ्ठेचाळीसमध्ये मागील बाजूला आर सी सी भिंत बांधणे, वाढीव शौचालय सीट्स उप-, उपलब्ध करणे, आवश्यकतेनुसार पंखे बसवणे, उद्यान तयार करणे आणि कायमस्वरूपी उपाययोजना म्हणून नवीन शाळा इमारत बांधणे, तर शाळा क्रमांक पन्नासमध्ये संगणक कक्ष उभारणे, शौचालयाची दुरुस्ती करणे, नवीन पत्रे बसवणे, नळ कनेक्शन, कपाट पुरवणे आदी कामं तातडीनं करण्याचे आदेश महापौरांनी दिले.
Thanevarta पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी सव्वा नऊ पासून रात्री सव्वा नऊ पर्यंत thanevarta ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
thanevarta आता संकेतस्थळावर देखील. thanevarta डॉट कॉम वर क्लिक करा आणि ठाण्याच्या घडामोडी जाणून घ्या. ठाण्यातील पहिलं ऑनलाईन माध्यम thanevarta डॉट कॉम.
आपला परिसर स्वच्छ आणि सुंदर ठेवण्यासाठी ठाणे महापालिकेत सहकार्य करा. ओला सुका कचरा वेगवेगळा जमा करा आणि रोगराईपासून मुक्तता मिळवा.
डॉक्टर आणि रुग्णांचं पिढ्यानपिढ्यांचं जिव्हाळ्याचं नातं म्हणजेच डॉक्टर बेडेकर हॉस्पिटल. आता अत्याधुनिक सोयी सुविधा आणि तंत्रज्ञानयुक्त वंध्यत्व निवारण केंद्रात I V F आणि टेस्ट ट्यूब बेबीचीही सुविधा. डॉक्टर बेडेकर हॉस्पिटल, महर्षी कर्वे पथ, ठाणे. पासष्ट वर्षांची निरंतर सेवा.
thanevarta पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी सव्वा नऊ पासून रात्री सव्वा नऊ पर्यंत thanevarta ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
वस्तू आणि सेवा कराच्या नावाखाली छापील किमतीपेक्षा अधिक दर आकारून फसवणूक करणाऱ्यांविरुद्ध ग्राहकांनी वैधमापन विभागाकडे तक्रार करावी असे आवाहन राज्याचे ग्राहक संरक्षण मंत्री गिरीश बापट यांनी केलंय. ग्राहकांकडून छापील किमतीपेक्षा अधिक दर घेऊन फसवणूक करण्याचा कोणी प्रयत्न करत असेल तर त्याची वैधमापन विभागाकडे तात्काळ तक्रार करावी. ग्राहकांच्या तक्रार निवारणासाठी वैधमापन यंत्रणा सतर्क आहे. यासाठी ग्राहकांनी अठ्ठ्याण्णव सहाशे शहाण्णव एक्याण्णव सहाशे सहासष्ट या व्हॉट्सॲप क्रमांकावर आपली तक्रार नोंदवावी अथवा आपल्या जिल्ह्यातील वैधमापन अधिकाऱ्यांकडे तक्रार नोंदवावी असं आवाहन वैधमापन शास्त्र यंत्रणेचे नियंत्रक तथा विशेष पोलीस महानिरीक्षक अमिताभ गुप्ता यांनी केलंय. गेल्या काही दिवसात धरणांच्या पाणलोट क्षेत्रात समाधानकारक पाऊस झाल्यामुळं ठाणे आणि आजूबाजूच्या परिसराला पाणीपुरवठा करणारी धरणं अर्ध्याहून अधिक भरली आहेत. गेल्या आठवडाभर जिल्ह्यामध्ये जोरदार पाऊस झाला. या पावसामुळं धरणांच्या पाणीसाठ्यात पंचवीस टक्क्याहून अधिक वाढ झाली आहे. भातसा धरणाची पाणी साठवण्याची क्षमता नऊशे बेचाळीस दशलक्ष घनमीटर असून सध्या धरणात आठ चारशे शहाऐंशी दशलक्ष घनमीटर पाण्याचा साठा आहे. म्हणजे धरण बावन्न टक्के भरलंय. बारवी धरणाची क्षमता उंची वाढवल्यानंतर आता दोनशे तेहतीस दशलक्ष घनमीटर आहे. सध्या धरणात एकशे तेहतीस दशलक्ष घनमीटर पाण्याचा साठा आहे. म्हणजे हे धरण सत्तावन्न टक्के भरलं आहे. मध्यंतरी पाऊस लांबल्यामुळं पाण्याविषयी चिंता निर्माण झाली होती, पण पावसानं लावलेल्या जोरदार हजेरीमुळं ही चिंता आता काहीशी दूर झाली आहे. विद्याप्रसारक मंडळाच्या ए के जोशी इंग्रजी माध्यमाच्या शाळेतही काल आषाढी एकादशी साजरी करण्यात आली. तर विद्यार्थ्यांना एकादशीचं महत्त्व समजावं यासाठी एक दिंडीही काढण्यात आली होती. बोलावा विठ्ठल, पहावा विठ्ठल, करावा विठ्ठल जीवभाव या अभंगाची प्रचिती आषाढी एकादशीनिमित्त भाविक पंढरीच्या भेटीसाठी पोहोचत असतानाच ठाण्यातील ए के जोशी शाळेतील विद्यार्थ्यांनी लाडक्या विठुरायाच्या काढलेल्या दिंडीतून आली. यावेळी चौथीच्या विद्यार्थ्यांनी विठ्ठल रखुमाई, संत तुकाराम, ज्ञानदेव, रामदास, नामदेव, संत एकनाथ, सखुबाई व संत जनाबाई यांच्या वेशभूषा साकारून सर्वांचं लक्ष वेधून घेतलं. पुंडलिक वरदाचा मोठा गजर करत सोहळ्यातील वारकरी झालेल्या विद्यार्थ्यांनी फुगड्या बसफुगड्या घालत रिंगण सोहळा पार पाडला. त्यामुळं मन प्रसन्न झालं. चंद्रभागेच्या तीरी जाऊन आल्याचा साक्षात्कारच तेव्हा झाला.
घटस्फोट झाला नसतानाही दुसऱ्या महिलेशी विवाह करण्याबद्दल ठाणे न्यायालयानं उल्हासनगरमधील राहुल केसवानीला त्याच्या पालकांसह अटक करण्याचे आदेश दिले आहेत. अतिरिक्त सत्र न्यायाधीश संगीता खलिफे यांच्यासमोर ह्या व्यक्तीनं अटकपूर्व जामिनासाठी केलेला अर्ज फेटाळताना त्यांनी न्यायालयात उपस्थित असलेल्या तिघांना अटक करण्याचे आदेश दिले. ही महिला विज्ञान शाखेची पदवीधर असून विवाह नोंदणी करणाऱ्या संकेतस्थळावरून या महिलेनं आपल्यासाठी राहुलची निवड केली होती. त्यावेळी तिला आपला घटस्फोट झाला असल्याचं राहुलनं सांगितलं होतं. लग्न झाल्यानंतर हे दोघंही दुबईला गेले. दुबईमध्येही तिला राहुलच्या हालचाली संशयास्पद वाटल्या, त्यामुळे तिनं परत आधीच्या लग्नाबाबत विचारणा केली असता तिच्या सासू सासऱ्यांनी तिला शिवीगाळ करत मारहाण केली. त्यानंतर तेवीस मार्चला राहुल काही न सांगता घरातून गायब झाला. त्यानंतर या महिलेनं पुन्हा राहुलच्या पहिल्या पत्नीची भेट घेतली. त्यावेळी तिला अजून घटस्फोट मिळाला नसल्याची माहिती मिळाली. पण राहुलनं यामध्ये आपला काही संबंध असल्याचं नाकारत अटकपूर्व जामिनासाठी अर्ज केला. न्यायालयानं राहुल केसवानी, हंसा आणि वासू केसवानी अशा तिघांना त्वरित अटक करण्याचे आदेश दिले आहेत. या प्रकरणी महिलेकडून संध्या जाधव तर अतिरिक्त सरकारी वकील म्हणून संजय लोंढे यांनी काम पाहिलं.
Thanevarta पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी सव्वा नऊ पासून रात्री सव्वा नऊ पर्यंत thanevarta ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
thanevarta आता संकेतस्थळावर देखील. thanevarta डॉट कॉम वर क्लिक करा आणि ठाण्याच्या घडामोडी जाणून घ्या. ठाण्यातील पहिलं ऑनलाईन माध्यम thanevarta डॉट कॉम.
thanevarta पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी सव्वा नऊ पासून रात्री सव्वा नऊ पर्यंत thanevarta ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
आपण आपल्या कार्यक्रमात बातम्या आम्हाला thanevarta at Gmail dot com या आमच्या ईमेलवर कळवू शकता. ठळक घडामोडी शेवटी पुन्हा एकदा. स्वाईन फ्लूचा जिल्ह्यात धसका, वस्तू आणि सेवा कराच्या नावाखाली छापील किमतीपेक्षा अधिक दर आकारणाऱ्यांविरुद्ध थेट तक्रार करण्याचं आवाहन आणि पहिलं लग्न झालं असतानाही दुसरं लग्न करण्याप्रकरणी नवरदेवासह पालकांनाही अटक करण्याचे न्यायालयाचे आदेश. या होत्या thanevarta. आपली एखादी बातमी पाहायची राहून गेल्यास आपण thanevarta डॉट इन या आमच्या संकेतस्थळाला अवश्य भेट द्या. तर मग पुन्हा भेटू पुढील बातमीपत्रात फक्त श्रीस्थानक वाहिनीवर. धन्यवाद.